Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित Jijamata high school and junior college जेजुरीच्या प्रवेशद्वार परिसराच्या डाव्या बाजूच्या पटांगणात इको क्लबच्या वतीने नारळ परिजातक अशा शोभेच्या वृक्षांचे वृक्षारोपण पार पडले. मार्तंड देवसंस्थानचे प्रमुख विश्वस्त अनिल सौदंडे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र चौधरी तसेच महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्य व्यवस्थापक महामंडळाचे सचिव, विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर, पर्यवेक्षक सतीश पिसाळ, शाळा समन्वयक प्रल्हाद गिरमे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मार्तंड देवसंस्थानचे प्रमुख विश्वस्त अनिल सौंदडे म्हणाले की प्रत्येक विद्यालयामध्ये एक मूल एक झाड ही संकल्पना विद्यालयाने राबवली पाहिजे. तसेच प्रत्येक मुलाने आपल्या घराजवळ एक झाड लावून त्या झाडाचे जतन करावे असे आवाहन त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना केले. यावेळी प्राचार्य नंदकुमार सागर यांनी वेगवेगळ्या औषधी वनस्पतींची माहिती आणि महत्त्व सांगितले. यावेळी पर्यावरण विभाग प्रमुख राघू हारुळे, मधुसूदन जगताप, इको क्लब प्रमुख कुलदीप साळवे, राजेंद्र ताम्हाणे, सोमनाथ उबाळे, सोनबा दुर्गाडे उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.